श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओमध्ये मी महाराष्ट्रभर गाजलेला असा नवीन नवरीसाठी दोन हजार पंचवीस स्पेशलचा लांबलचक मोठा उखाणा घेऊन आलेली आहे. हा भाग तीन आहे. अतिशय सुंदर जबरदस्त उखाणा आहे. प्रत्येकानं हा उखाणा जर ऐकला तर नक्कीच प्रत्येकाला आवडेल असा हा इतका सुंदर मोठा उखाणा आहे. चला तर मग अशा सुंदर उखाण्याला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्याला सुरुवात करूया. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते अश्विनी लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. साध्या वरण भातावर साजूक तूप घालायचं, अहोंच्या आईला आता सासूबाई म्हणायचं. छोटी छोटी म्हणत घरभर फिरणारी त्यांची बहीण, छोटी छोटी म्हणत घरभर फिरणारी त्यांची बहीण, नणंदबाईंचा तोरा मिरवणार. अहोंच्या भावाला म्हणजे माझ्या दिराला मी माझ्या लेकराप्रमाणे सांभाळणार. अहोंच्या वडिलांना वडील म्हणायचं. दारातल्या पाहुण्यांना घरात घ्यायचं, दारातल्या पाहुण्यांना घरात घ्यायचं, टिंबटिंबरावांचं नाव घेऊन ननवरे पाटलांच्या घरात एंटर व्हायचं.